जैन संघटनेच्या वतीने स्मार्ट गर्ल कार्यशाळेच्या माध्यमातून अनेक मुलींचे केले समुपदेशन.
राष्ट्रीय पातळीवर भूकंप, दुष्काळमुक्ती, शिक्षण, मूल्यवर्धन यांसारख्या लोकोपयोगी काम करणाऱ्या भारतीय जैन संघटनेचे किशोरवयीन मुलींसाठी उपयुक्त असा कार्यक्रम स्मार्ट गर्ल कार्यशाळेचे उद्घाटन सेठ गोविंदजी रावजी आयुर्वेदिक महाविद्यालयात करण्यात आले. ही कार्यशाळा BJS smart city महिला विभागातर्फे आयोजित करण्यात आली आहे. या कार्यशाळेच्या उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानी जैन संघटनेचे राज्याध्यक्ष केतन शहा हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून आयुर्वेदिक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वीणा जवळे, डॉक्टर शांतीनाथ बागेवाडी, विभागीय अध्यक्ष माया पाटील, विभागीय उपाध्यक्ष अभिनंदन विभूते, आयोजक स्मार्ट सिटीचे अध्यक्ष निशा गांधी, सचिवा पल्लवी मेहता, निर्मला मेहता, स्मार्ट गर्लचे ट्रेनर सुवर्णा कटारे, रमेश पाटील, डॉक्टर सविता चौगुले, मुख्य कार्यालयातून ज्ञानेश्वर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात नमोकार महामंत्र व धन्वंतरी प्रार्थना करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने कार्यशाळेचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ऐश्वर्या ढाबू या विद्यार्थिनीने केले. सदर कार्यशाळेला संघटनेचे पदाधिकारी, महाविद्यालयातील विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते.